नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावाची पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजार भाव काय आहे, आंतरराष्ट्रीय स्थितीमध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव, या प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊयात. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर कापसाचा बाजारभाव हा तुम्हाला सुधारताना दिसत आहे. कापसाची बाजारभाव पातळी ही बहुतांश बाजार समित्यांमध्ये 7,000च्या वर आली असून कापसाचा कमाल बाजारभाव 7,500च्या वर पोहोचला आहे. जर आपण या परिस्थितीचा असणारा कानोसा घेतला तर लक्षात येईल की कापसाची जी बाजारभाव पातळी आहे ती वाढण्यामागचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढलेला कापसाचा बाजारभाव. जो कापसाचा बाजारभाव 95-96 सेंट्सच्या वर पोहोचलाय आणि नजीकच्या भविष्यात कापसाचा हा बाजारभाव आपल्याला 100 सेंट्स क्रॉस होताना दिसणार आहे. जागतिक कापूस बाजार भावापेक्षा देशातील कापसाचा बाजार भाव अत्यंत कमी आहे. यामुळे देशातून कापसाची निर्यात वाढण्याची शक्यता आहे. पण देशामध्ये शिल्लक कापसाचा साठा कमी असल्यामुळे वाढणारी निर्यातीसाठीची कापसाची मागणी आणि घटत जाणारा कापसाचा पुरवठा हा कापसाच्या बाजारभावाला प्रचंड आधार देणार आणि यामुळे कापसाचा बाजारभाव येत्या 90 दिवसात 7 ते 9 हजाराच्या दरम्यान राहणार. आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये अनुकूल परिस्थिती आलीच तर कापसाचा बाजारभाव जर 10,000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की घाई नको, गडबड नको. 300 ते 400ची तेजी दिसली की तिथं 20 ते 30% कापूस विक्री करा. असं करत करत जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.